नमस्कार यम बी मध्ये आपले स्वागत आहे तर बघूया आजची विशेष बातमी अमरावतीच्या राहाटगाव येथील गेल्या अनेक दिवसापासून हुबेहूब पाचशे रुपयांची नोट चलनात आणून अनेक दुकानदाराची फसवणूक करणाऱ्या टोळींचा अखेर नांदगावपेठ पोलिसांनी भांडाफोड केला राहाटगाव परिसरात अनेक दुकानात वाईन शॉपसह पाणटपरीमध्ये आरोपींनी पाचशे रुपयांच्या नोटा चलनात आणून दुकानदाराची फसवणूक केली याचीच माहिती एका दुकानदाराने नांदगाव पेठ पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे यांना दिली दहातोंडे यांनी लगेच राहटगाव परिसरातील वृंदावन कॉलनीतील सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज पाहून सीसीटीव्ही कॅमेरा फुटेज पाहणी करून सापळा रचून आरोपींना ताब्यात घेण्यात आले पोलीस दिसतात चौघांनी पडण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी ताब्यात घेतले या कारवाईत आरोपी विरुद्ध कलम दोनशे एकोणऐंशी एकशे ऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात आली नांदगाव पोलिसांनी आरोपीकडून नकली पाचशे रुपयांच्या नोटा एकूण रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला दिवाळीच्या पर्वात सर्वत्र खरेदीची धामधूम असताना नकली नोटा चलनात आणल्याने पोलिसांनी तात्काळ प्रकरणाचा भांडाफोड केल्याने नकली नोटा रॅकेट उघडकीस आले आहे बिरो रिपोर्ट एम न्यूज अमरावती की दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे रात्री जवळपास दीड वाजताच्या सुमारास अशी माहिती मिळाली की काही इसम जे आहे ते बनावट चलन पाचशेच्या नोटाचं दैनंदिन वापरामध्ये ते आणत आहेत आणि ते अवैध प्रकाराचा चालू आहे सदर माहितीवरून आम्ही स्टाफसवर त्या ठिकाणी गेलो सोबत पंच आणि सगळं आम्ही साहित्य घेऊन गेल्यानंतर वृंदावन कॉलनी राहाडगाव परिसरात तीन इसम जे आहे आमच्या स्टाफला पाहून ते पळत असताना आम्ही सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्या त्यांची आम्ही पंचसमक्ष अंगजळती घेतली अंगजळती दरम्यान त्यांच्याकडून आम्हाला काही पाचशेच्या नोटं मिळाल्या मग त्या नोटाची नोटा आम्ही पंचसमक्ष पाहणी केली असता आणि त्याचे बारकाईने निरीक्षण नी केले असता त्या बनावट असल्याचे प्रथम दर्शने आम्हाला दिसून आले त्याच्यामध्ये आर बी आयने जे काही नॉर्म्स दिलेले आहेत जे ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहेत त्याचाच वापर करून आम्ही खरी नोट आणि बनावट नोट याची तुलनात्मक पडताळणी केली आणि त्याच्या आधारे आम्ही या निष्कर्षापर्यंत पोचलो की ह्या ज्या नोटा आहेत त्या बनावट आहेत त्या अनुषंगानं आम्ही तीन आरोपींना ताब्यात घेतलं त्यांच्याकडून तिन्ही आरोपीकडून जवळपास त्रेपन्न नोटा पाचशेच्या किंमत एकूण सव्वीस हजार पाचशे रुपये हे आम्हाला मिळाले आणि मग ते आम्ही पंच ताब्यात घेतले त्याचाही साक्षे पंचनामा केला आणि पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन त्यांच्यावर अपराध क्रमांक तीनशे पासष्ट डब्लिक पंचवीस कलम एकशे एकोणऐंशी एकशे ऐंशी बेन एस अन्वे गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक केली अटक करून मान्य न्यायालयासमोर त्यांना हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यांना दोन दिवस पी सी आर मंजूर केलेला आहे आता येथील मुख्य जो आरोपी आहे तो सध्या पसार आहे तर त्याचा आम्ही शोध चालू आहे आणि हा नोटा त्यांनी कुठून आणला आहे त्याच्यामध्ये काही इतर आरोपींचा सहभाग आहे किंवा एखादा रॅकेट याच्यामध्ये असू शकतो त्याचा शोध चालू आहे आणि आमचा तपास पुढे चालू आहे